नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागीर भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड होईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न IMP असणार, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा. पुन्हा एकदा सांगतो, एक्स्ट्रा माहिती भरपूर आपण कव्हर केलेली आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. आजचा आपला पाठ असणार आहे 323वा. या पाठमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे, IMP प्रश्न आहे. US Open, Australian Open, Italian Open तसेच अन्य एक स्पर्धा बघा, तिचं नाव आठवत नाही. तर महत्त्वाच्या ज्या काही चार स्पर्धा आहेत बघा, तर त्यावर एक प्रश्न हमखास विचारला जातो. सध्या आपण एक कव्हर करणार आहोत US open. तर नुकतंच US open tennis स्पर्धा 2025 ही पार पडली असून त्याचा विजेता कोण ठरलेला आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, कार्लोस अल्काराज. कार्लोस अल्काराज हा US open tennis स्पर्धा 2025चा पुरुष एकेरीचा विजेता ठरला असून महिला जर आपण पाहिलं तर अरिना सबालेंका, जी बेलारुसची आहे बघा, बेलारुसची, तर ही अरिना सबालेंका महिला विजेता आणि कार्लोस अल्काराज हा स्पेनचा आहे. कोणत्या देशाचा आहे? तर स्पेन. तर हा पुरुष विजेता ठरलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, महिला अरिना सबालेंका आणि पुरुष ठरलेला आहे कार्लोस अल्काराज. कोणाचा पराभव केलेला आहे? तर जॅनिक सिन्नरचा पराभव केलेला आहे. आता जॅनिक सिन्नर कोणत्या देशाचा आहे? तर याचा आहे, आपला इटलीचा आहे बघा, इटली. जॅनिक सिन्नर हा इटली देशाचा आहे आणि त्याचा पराभव करत कार्लोस अल्काराज हा US open tennis स्पर्धा 2025चा विजेता ठरलेला आहे. इथे चार पाच प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जातात बघा. जॅनिक सिन्नर असेल, कार्लोस अल्काराज असेल, नोवाक जोकोविच असेल, जे महत्त्वाचे खेळाडू आहेत बघा, तर त्यांना कोणत्या खेळाशी संबंधित आहेत असा प्रश्न एक विचारला जातो बघा. तर लक्षात ठेवायचं आहे, हे सर्व टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. त्यानंतर US open ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ती देखील टेनिस या खेळाशी संबंधित आहे. असे प्रश्न महत्त्वाचे बघा विचारले जातात. त्यानंतर विजेता विचारला जातो, तर विजेता लक्षात ठेवायचा US ओपनचा कार्लोस अल्काराज, उपविजेता ठरलेला आहे स्पेनचा जॅनिक सिन्नर. कार्लोस अल्काराज हा, सॉरी, जॅनिक सिन्नर हा इटलीचा आहे आणि कार्लोस अल्काराज हा स्पेनचा आहे. मगाशी आपण कव्हर केलं होतं. सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतापद जिंकणारा खेळाडू कोण? तर नोवाक जोकोविच, ज्याच्या नावावर 24 ग्रँड स्लॅम विजेतेपद आहेत. किती? 24 grand slam.
आता थोडीशी US open tennis स्पर्धा याबाबत माहिती पाहूया. एक प्रश्न एक पॉईंट कव्हर करायचा राहिला बघा. जॅनिक सिनर हे नाव लक्षात ठेवायचं आहे, कारण की ऑस्ट्रेलियन ओपन जी काही स्पर्धा पार पडली बघा 2025ची, तर त्यामध्ये त्याने विजेतेपद पटकावले होते आणि ऑस्ट्रेलियनचं ओपनचे विजेतेपद पटकावणारा पहिला इटालियन खेळाडू ठरला होता जॅनिक सिनर. त्यासाठी तो चर्चेत देखील राहिला होता. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, ऑस्ट्रेलियन ओपन 2025चा विजेता कोण होता तर जॅनिक सिनर. हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये भरपूर वेळा रिपीट झालेला आहे, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. US open विचारलं तर कार्लोस अल्काराज आणि ऑस्ट्रेलियन ओपन विचारलं तर जॅनिक सिनर. आता आपण US open थोडीशी माहिती पाहूया. सुरुवात झाली होती 1881 साली. देश आहे बघा न्यूयॉर्क सिटी, अमेरिका या ठिकाणी. स्थळ आहे USTA Billie Jean King National Tennis Centre, लक्षात ठेवायचं आहे. नंतर कोणत्या कोर्टवर खेळवली जाते तर बघा हार्ड कोर्टवर खेळवली जाते. 1978 पासून ही स्पर्धा हार्ड कोर्टवर खेळवली जाते, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर कोर्टचा रंग कधी कधी विचारला जातो बघा, हा देखील प्रश्न विचारलेला आहे. US ओपनच्या कोर्टचा रंग कोणता? तर कोर्टचा रंग आहे बघा निळा. IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो, निळा रंग असतो. त्यानंतर ही जी काही स्पर्धा आहे बघा, तर ती वर्षातील शेवटची ग्रँड स्लॅम स्पर्धा असते. वर्षातील शेवटची ग्रँड स्लॅम स्पर्धा जर विचारली कोणती असते तर US open ही वर्षातील शेवटची ग्रँड स्लॅम स्पर्धा असते. त्यानंतर दुसरा एक प्रश्न बनतो बघा, जगातील सर्वात मोठे टेनिस स्टेडियम कोणते? तर लक्षात ठेवायचं आहे Arthur Ashe stadium. Arthur Ashe stadium हे जगातील सर्वात मोठे टेनिसचे स्टेडियम आहे. क्रिकेटचं नरेंद्र मोदी स्टेडियम जे अहमदाबाद या ठिकाणी आहे. आता हे आर्थर एश स्टेडियम कोणत्या ठिकाणी आहे कमेंट करून सांगायचं आहे. आर्थर एश स्टेडियम जे टेनिसचे जगातील सर्वात मोठे स्टेडियम आहे. दुसरा प्रश्न IMP प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारला जाईल. यावर एकतरी प्रश्न असतो बघा मुंबई उच्च न्यायालयावर. सध्या शक्यतो मुख्य न्यायाधीश विचारले जातात, त्यासाठी आपल्याला सर्व माहिती कव्हर करणे आवश्यक आहे. ती आपण सर्व माहिती या ठिकाणी कव्हर केलेली आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून जेवढी काही विचारणे येते ते बघा, तर ती सर्व कव्हर केलेली आहे. प्रश्न दुसरा आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे नवे मुख्य सरन्यायाधीश कोण बनले आहेत? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे आयुक्त मुख्य सरन्यायाधीश कोण होते तर आलोक आराधे होते बघा, आलोक आराधे. तर त्यांच्यानंतर आता पर्याय क न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर. न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर हे आता मुंबई उच्च न्यायालयाचे नवे मुख्य सरन्यायाधीश बनलेले आहेत. कोणाच्या जागेवर? तर आलोक आराधे यांच्या जागेवर. आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे मुख्य न्यायाधीश होते? तर 48वे होते. चंद्रशेखर बनलेले आहेत 49वे, हे महत्त्वाचं आहे. चंद्रशेखर कितवे आहेत? तर 49वे आहेत. भूषण गवई कितवे आहेत मुख्य सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे? तर ते आहेत बघा 52वे. कितवे? 52वे.
आता आपण पाहूया मुंबई उच्च न्यायालय थोडीशी IMP माहिती. एक दोन प्रश्न विचारले जातात. जे काही उच्च न्यायालय असतात बघा, तर त्यांची नेमणूक, मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात असा प्रश्न विचारला जातो बघा. तर एक प्रश्न जो काही विचारणार बघा, तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता नेमणूक कोण करतात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशाची, ते कमेंट करून सांगायचं आहे. शपथ राज्यपाल देतात. नेमणूक कोण करतं कमेंट करून सांगायचं आहे. शपथ कोण देतात त्यांना, तर राज्यपाल देतात, हे लक्षात ठेवायचं आहे. स्थापना केव्हा झाली होती मुंबई उच्च न्यायालयाची? तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती 14 ऑगस्ट 1862 साली. देशातील दुसरे उच्च न्यायालय आहे. देशातील पहिले उच्च न्यायालय कोणते? तर देशातील पहिले उच्च न्यायालय आहे कोलकाता, ज्याची स्थापना झाली होती 1862मध्ये. जुलै 1862मध्ये कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती आणि ते देशातील पहिले उच्च न्यायालय ठरले होते. देशातील दुसरे उच्च न्यायालय आहे मुंबई, हे लक्षात ठेवायचं आहे. सर्वाधिक खंडपीठ असणारे उच्च न्यायालय कोणते? सर्वाधिक खंडपीठ असणारे, तर सर्वाधिक खंडपीठ असणारे उच्च न्यायालय जर आपल्याला विचारलं तर मुंबई उच्च न्यायालय हे देशातील सर्वाधिक खंडपीठ असणारे उच्च न्यायालय ठरलेले आहे. मुंबई उच्च न्यायालय एकूण खंडपीठ किती जर विचारलं तर सध्या 3 खंडपीठ आहेत आणि एक खंडपीठ हे स्थापन केले जाणार आहे. परंतु सध्या 3 खंडपीठ असून एक सर्किट बेंच आहे बघा, सर्किट बेंच. आता सर्किट बेंच कोठे स्थापन करण्यात आलेले आहे तर कोल्हापूर या ठिकाणी. मुंबई उच्च न्यायालयाचं चौथं खंडपीठ हे कोल्हापूर असणार आहे आणि त्या ठिकाणी सध्या सर्किट बेंच हे स्थापन करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे. 3 खंडपीठ कोणते मुंबई उच्च न्यायालयाचे? तर छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पणजी, चौथं असणार आहे कोल्हापूर, त्या ठिकाणी सध्या सर्किट बेंच हे स्थापन करण्यात आलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य सरन्यायाधीश कोण? तर sir Matthew Richard Sauce. Sir Matthew Richard Sauce हे मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य सरन्यायाधीश असून पहिले भारतीय सरन्यायाधीश जर विचारलं तर MC Chagla, MC Chagla हे पहिले मुख्य सरन्यायाधीश आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले भारतीय. त्यानंतर तरतूद कशात आहे तर कलम 214 ते 231 नुसार बघा मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही करण्यात येते, लक्षात ठेवायचं आहे. सध्या देशामध्ये एकूण उच्च न्यायालय किती आहेत? तर 25 उच्च न्यायालय आहेत. किती? 25 उच्च न्यायालय. 25वे कोणते आहे? तर अमरावती हे 25वे उच्च न्यायालय आहे अमरावती. कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये, आंध्र प्रदेश.
भूषण गवई लक्षात ठेवायचे आहेत 52वे आता मुख्य सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे. तिसरा प्रश्न आहे, प्रसिद्ध जी काही कंपनी आहे बघा टेस्ला, IMP प्रश्न आहे हा देखील. तर प्रसिद्ध असलेली टेस्ला ही कंपनी जी आहे बघा, तर तिचे भारतातील पहिले ग्राहक कोण बनलेले आहेत? IMP प्रश्न आहे, त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क, परिवहन मंत्री महाराष्ट्राचे प्रताप सरनाईक. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. तसेच MSRTCचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते देखील आहेत बघा प्रताप सरनाईक MSRTCचे. तर यांनी भारतातील जे काही टेस्ला कंपनीची शोरूम ओपन झालं होतं बघा BKC या ठिकाणी, मुंबई BKC या ठिकाणी भारतातील पहिले टेस्लाचे शोरूम ओपन झाले होते बघा. आणि त्या ठिकाणी वाय मॉडेल लॉन्च करण्यात आलं होतं, वाय मॉडेल. तर हे वाय मॉडेल प्रताप सरनाईक यांनी घेत भारतातले पहिले ग्राहक बनले टेस्लाचे. हे IMP आहे बघा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. टेस्लाचे भारतातील पहिले ग्राहक कोण? तर प्रताप सरनाईक. कोणतं मॉडेल घेतलेलं आहे? तर बघा वाय मॉडेल घेतलेलं आहे, जे शोरूम ओपन झालं बघा तर तेव्हा लॉन्च करण्यात आलं होतं. त्यानंतर टेस्लाची सायबर ट्रक जी आहे बघा, सायबर ट्रक, तर ती पहिली खरेदी कोणी केली होती? तर बघा लहुजी बादशाह, हिरे व्यापारी आहेत बघा सुरतचे. तर लहुजी बादशाह यांनी देशातील पहिली सायबर ट्रक ही खरेदी केली होती. कोणत्या ठिकाणी धावली होती? तर सुरत या ठिकाणी धावली होती. हे देखील IMP आहे बघा, ते देखील विचारलं जाऊ शकतं. आता टेस्लाचे संस्थापक कोण आहेत? इलॉन मस्क आहेत बघा. इलॉन मस्क हे टेस्लाचे संस्थापक आहेत. दोन इथे प्रश्न IMP आहेत बघा. एक तर पहिले ग्राहक कोण ठरले आहेत? प्रताप सरनाईक. त्यानंतर टेस्लाने भारतातील पहिले शोरूम कोणत्या ठिकाणी ओपन केले होते? तर BKC Mumbai या ठिकाणी ओपन केले होते. चौथा प्रश्न आहे, ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन भूदल प्रमुख उपेंद्र द्विवेदी, जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्या हस्ते बघा ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. IMP प्रश्न, यावर दुसरा एक प्रश्न विचारला जातो, ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर नाव लक्षात ठेवायचं आहे, निवृत्त लेफ्टनंट जनरल कंवलजीत सिंह धिल्लो. निवृत्त लेफ्टनंट जनरल कंवलजीत सिंह धिल्लो हे या पुस्तकाचे लेखक असून या पुस्तकाचे प्रकाशन हे जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्या हस्ते बघा करण्यात आलेलं आहे. आता या पुस्तकामध्ये काय आहे? तर 22 एप्रिल 2025 जो काही पहलगाम हल्ला झाला होता बघा. आता प्रश्न दुसरा विचारला जाऊ शकतो, पहलगाम हल्ला केव्हा झाला होता? तर 22 एप्रिल 2025ला पहलगाम हल्ला झाला होता. त्यानंतर देशात मॉकड्रिल केव्हा राबवण्यात आलं होतं? तर 7 मेला मॉकड्रिल राबवण्यात आलं होतं देशात. हे दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात, आता ते आपण कव्हर करून घेऊया. पुस्तकात 22 एप्रिल 2025 पहलगाम हल्ला ते 7 मे रोजी सुरू झालेला ऑपरेशन सिंदूर या सर्व घटनेचा समावेश या पुस्तकात करण्यात आलेला आहे. लेखक लक्षात ठेवायचे आहेत, विचारले जाऊ शकतात. निवृत्त लेफ्टनंट जनरल कंवलजीत सिंह धिल्लो हे या पुस्तकाचे लेखक आहेत. दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो, ऑपरेशन सिंदूरला सिंदूर हे नाव कोणी दिलं होतं? तर नरेंद्र मोदी यांनी दिलं होतं बघा सिंदूर नाव. कोणाविरुद्ध राबवण्यात आलं होतं? तर पाकिस्तान. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर हे राबवलं होतं. पाचवा प्रश्न आहे, एशिया कप हॉकी स्पर्धा 2025 हा जो काही स्पर्धा पार पडली 2025ची, तर त्याचा विजेता कोणता देश ठरलेला आहे? तर आपला भारत एशिया कप हॉकी स्पर्धा 2025चा विजेता ठरलेला आहे. कोणाचा पराभव केलेला आहे? तर दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियाचा पराभव करत एशिया कप हॉकी स्पर्धा 2025चा विजेता संघ आपला भारत ठरलेला आहे. भारताने कितव्यांदा एशिया कप हॉकी स्पर्धा जिंकलेली आहे? तर बघा चौथ्यांदा जिंकलेली आहे. या अगोदर 2003ला, 2007ला, 2017ला आणि आता 2025ची देखील आपल्या भारताने जिंकलेली आहे. कितव्यांदा? तर चौथ्यांदा जिंकलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. एकूण संघांचा समावेश किती आहे? तर 8 संघांचा समावेश आहे. आयोजन राजगीर या ठिकाणी करण्यात आलं होतं. राजगीर. आता राजगीर कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा बिहार राज्यामध्ये आहे राजगीर आणि या ठिकाणी एशिया कप हॉकी स्पर्धा 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. प्लेअर ऑफ the match कोण ठरलेलं आहे? तर दिलप्रीत सिंग हे प्लेअर ऑफ the match ठरलेले आहेत. त्यानंतर एशिया कप हॉकी स्पर्धा जिंकताच भारत हा बघा 2026ला जो काही विश्वचषक होणार आहे बघा, तर त्यासाठी पात्र ठरलेला आहे. सहावा प्रश्न आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे केरळ. लक्षात ठेवायचं आहे, केरळ हे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे. त्यानंतर दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य जर विचारलं तर महाराष्ट्र हे दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य आहे. दोन्ही प्रश्न वेगवेगळे आहेत, प्रश्न IMP आहेत, विचारले जाऊ शकतात. हा प्रश्न गेल्या वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता, महाराष्ट्राशी संबंधित होता बघा. दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य तर महाराष्ट्र होतं. आता हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर केरळ. पिनराई विजयन हे केरळचे मुख्यमंत्री आहेत. तिरुवनंतपुरम ही केरळची राजधानी आहे. आयोगाचे अध्यक्ष विचारले तर के सोमप्रसाद.
की जे काही आयोग स्थापन केले बघा, तर त्याचे आयोगाचे अध्यक्ष आहेत के सोमप्रसाद. स्थापना केरळ राज्य वरिष्ठ नागरिक आयोग अधिनियम 2025 अंतर्गत याची स्थापनाही करण्यात आलेली आहे. त्यानंतर एक पॉईंट सांगतो जो IMP आहे बघा, तर हा जो काही कायदा आहे बघा, तर तो 2025मध्ये केरळ विधानसभेने पारित केला होता. लक्षात ठेवायचं आहे, 2025मध्ये केरळ विधानसभेने पारित केला होता. सातवा प्रश्न आहे, क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात म्हणजेच ODI, taste आणि T20 हे जे काही तीन प्रकार आहेत बघा क्रिकेटचे, तर या तिन्ही प्रकारामध्ये शतक करणारी, लक्षात ठेवायचं आहे, क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरलेली आहे? तर पर्याय ड स्मृती मानधना. स्मृती मानधना ही क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली असून तिने आता एक नवा विक्रम केलेला आहे. IMP प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. आठवा प्रश्न आहे, कोणत्या बंदरावर भारतातील पहिल्या आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन हे करण्यात आले? तर पर्याय ड VO Chidambaranar, sorry VO Chidambaranar जे काही बंदर आहे बघा, तर या बंदरावर भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले आहे. 2-3 प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे जे काही VO Chidambaranar बंदर आहे बघा, तर ते कोणत्या राज्यात आहे? ते आहे बघा तमिळनाडू राज्यामध्ये. कोणत्या? तमिळनाडू राज्यामध्ये. उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर ते आहेत बघा सर्वानंद सोनोवाल. सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते याचे उद्घाटन हे पार पडलेले आहे. जर उत्पादन क्षमता आपण पाहिली तर उत्पादन क्षमता आहे 10 नॉर्मल क्युबिक मीटर प्रति तास. लक्षात ठेवायचं आहे, 10 नॉर्मल क्युबिक मीटर प्रति तास एवढी त्याची उत्पादन क्षमता असणार आहे. उद्देश काय यामागचा? तर बंदर कॉलनीतील रस्त्यावरील दिवे आणि इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन चालवणे यासाठी हे बघा उभारण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, बंदर आहे तमिळनाडू राज्यात. सर्वानंद सोनोवाल यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. कोणत्या बंदरावर? तर VO Chidambaranar बंदर. IMP प्रश्न महत्त्वाचे 8 जे आपण या ठिकाणी कव्हर केले आहेत माहिती सकट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण याची माहिती जी काय आपण या ठिकाणी कव्हर केली तर ती सर्व IMP असणार आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.